हाय, हॅलो, आहे का कोणी जॉईन? पटापट जॉईन व्हा. प्लीज कोणी ऑनलाईन जॉईन असेल तर लाईव्हमध्ये जॉईन करा. मागचा व्लॉग, सॉरी, मागचा लाईव्ह म्हणजे मी मागच्या लाईव्हमध्ये एक 5-6 महिने आधी आले होते, तर तिथे अर्धवटच आपला लाईव्ह झाला होता. त्यामुळे आज मी कंटिन्यू येण्यासाठी, म्हणजे थोडासा लाईव्ह येण्यासाठी मी तुमच्यासाठी जॉईन झाले. तर आज संडेमुळे थोडासा वेळ भेटला, तर दुपारचे 2:15 झाले. प्लीज जॉईन व्हा. <clears throat> माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय का? आणि आपल्या चॅनलवरच्या ज्या रेसिपी आहेत किंवा किचन टिप्स आहेत, बाकीच्या कुठल्या व्हिडिओ आहेत, त्या तुम्हाला आवडतात का मला कमेंट करून सांगा, किंवा त्यामध्ये काही मला बदल करावायचे असतील तर ते सुद्धा मला तुम्ही सजेस्ट करा, म्हणजे मला काही चेंजेस त्यामध्ये करता येतील. मागच्या 2 महिन्यामध्ये मला व्हिडिओज अपलोड करता आले नाही, कारण थोडासा घरामध्ये इश्यू आला होता, म्हणजे प्रॉब्लेम आला होता, त्यामुळे जमलं नाही. त्यामुळे मी तुमची खरंच मनापासून माफी मागते. आणि आपले हे कंटिन्यूज आता व्हिडिओज तुमच्यापर्यंत येत राहतील. प्लीज जॉईन व्हा. आपल्या या चॅनलवरचा मला वाटतं हा दुसरा लाईव्ह आहे. तर वारंवार लाईव्ह येता येत नाही, कारण घरामधली पण कामं असतात, तर थोडासा वेळ काढून आपल्याला लाईव्ह जॉईन व्हावं लागतं. तर आज संडे आहे, संडे स्पेशलमध्ये तुमचं आजचं काय नियोजन आहे? आणि उद्या अमावस्या आहे, वेळामावशा. तर काही भागामध्ये वेळामावशाला शेतामध्ये जाऊन पूजा करतात. वेळामावशाच्या भरपूर अशा रेसिपीज आपल्या चॅनलवरती सुद्धा अपलोड केलेल्या आहेत. म्हणजे गावाकडे कसं शेतामध्ये पूजा करतात, वेळामावशेची भजी, बरेच असे वेगवेगळे पदार्थ असतात, ते सुद्धा आपल्या चॅनलवरती अपलोड केलं आहे. किंवा संक्रांती स्पेशलमध्ये आपली शेंगसोलाची भाजी किंवा भोगीची भाजी कशी बनवायची याच्या सोप्या पद्धतीने मी काही टिप्स सांगितलेल्या आहेत. तुम्ही नक्की एकदा चेकआउट करा. आणि आपल्या चॅनलमध्ये तुम्ही नवीन असाल कोणी तर प्लीज सबस्क्राईब करा.
नेटवर्कचा थोडासा इश्यू आहे, त्यामुळे हा प्रॉब्लेम होतोय. एक मिनिट. तुमच्याकडे कसलं वातावरण आहे? आमच्याकडे तर भरपूर म्हणजे आभाळ आलेलं आहे, ढग आलेले आहेत, पावसाचं वातावरण आहे. अजून आपला अजून एक चॅनल मी स्टार्ट करणार आहे कलेक्शनचं. तिथे सुद्धा मी तुम्हाला म्हणजे आपल्या चॅनलमध्ये आपल्या चॅनलचा म्हणजे हे सॉरी काय म्हणतात त्याला, चॅनलचं नाव सजेस्ट करणार आहे. तिथे कलेक्शनचे सगळे मी दाखवणार आहे, कुठले कुठले आपण व्हरायटीज आणलेल्या आहेत. तिथे सुद्धा तुम्ही जॉईन व्हा. एफबीला सुद्धा आपला पेज आहे, तिथे सुद्धा जाऊन तुम्ही फॉलो करा नक्की. तिथले सुद्धा व्हिडिओज पहा, खूप छान असे व्हिडिओज आहेत. जेवण झाली का तुमची? आज संडे स्पेशलमध्ये काय स्पेशल बनवलेलं? कारण मागच्या महिन्यात ना मी नॉनव्हेजच्या रेसिपीज करणार होते, पण मार्गशीर्ष महिन्यामुळे मला काही जमलं नाही. आणि 2 महिन्यांमध्ये मी रेसिपी पण भरपूर केला होता, पण त्याला एडिटिंग करायला किंवा अपलोड करायला वेळच नव्हता. म्हणजे घरामध्ये थोडासा इश्यू, म्हणजे तो काय इश्यू झाला होता मी तुम्हाला पुढच्या एखाद्या व्लॉगमध्ये सांगणारच आहे. आपल्या चॅनलला तुम्ही आत्तापर्यंत जसे सपोर्ट करत आलात ना तसंच सपोर्ट करा प्लीज. कोणी जॉईन असेल तर प्लीज कमेंट करा. हाय.
आपल्याकडे ना एका कलेक्शनचे साड्यांचे व्हरायटीज आलेल्या आहेत. त्या कलेक्शनचं मी डिटेलमध्ये व्हिडिओज तुमच्यापर्यंत मी दाखवते, नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, तर तुम्ही तिथे नक्की जॉईन व्हा. तर मी अचानकच लाईव्ह आले, त्यामुळे कोणी जॉईन झालेलं नाही आहे. तर मैत्रिणींनो, बास इतकंच आजसाठी. तर 2:30 वाजलेले आहेत, तर जेवणाचा टाईम झाला आहे. आपण नंतर पुढच्या लाईव्हमध्ये जॉईन होऊया आणि गप्पा मारूया. चला तर मग सगळ्यांना शुभ दुपार आणि तुमचं संडे खूप छान जावो.